चोपडा तालुक्यातील दुर्गम भागातील विनापरवाना कृषी सेवा केंद्रावर छापा, अनधिकृत खत व बियाणे साठा जप्त. जळगाव जिल्हा, चोपडा तालुका, वैजापूर येथे दिनांक 19/6/2025 रोजी जिल्हास्तरीय भरारी पथकाने चोपडा तालुक्यातील मे न्यू लक्ष्मी कृषी केंद्र, वैजापूर येथे छापा टाकून मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बियाणे आणि रासायनिक खतसाठा जप्त केला. मौजे वैजापूर, तालुका चोपडा येथे न्यू लक्ष्मी कृषी केंद्राचे प्रोप्रायटर श्री योगीराज देवसिंग पाटील, वय 30 वर्ष, राहणार नागलवाडी हे 25 मे 2025 पासून विनापरवाना अनधिकृतपणे बियाणे आणि रासायनिक खते विक्री करत असल्याचे आढळून आले. मात्र श्री योगीराज पाटील हे शासनाची दिशाभूल करून मौजे वैजापूर येथे बियाणे आणि खत परवाना न घेता अनधिकृत कृषी केंद्र मार्फत खते आणि बियाण्यांची सर्रास विक्री करत असल्याचे आढळून आले. सबब जिल्हा स्तरीय भरारी पथकाने छापा टाकून कृषी केंद्रात विनापरवाना विक्रीसाठीच साठवून ठेवलेले सुमारे 20 टन 405 गोण्या, 4,52,446 रकमेचे रासायनिक खत आणि मका आणि कापूस या पिकांचे रुपये 2,83,418 रुपये रकमेचे 188 बियाणे पॅकेट्स असे एकूण 7,35,864 रकमेचे रासायनिक खत आणि बियाणे जप्त करून या साठ्यास विक्रीबंद आदेश देण्यात आला. सबब श्री विकास बोरसे, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण अधिकारी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून श्री योगीराज देवसिंग पाटील यांनी बियाणे कायदा 1966, बियाणे नियंत्रण आदेश 1983, खत नियंत्रण कायदा 1985, अत्यावश्यक वस्तू कायदा 1955 यातील कायदेशीर तरतुदींचे उल्लंघन केल्याने चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. या भरारी पथकात श्री अविनाश खैरनार, मोहीम अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव, किरण पाटील, कृषी अधिकारी, पंचायत समिती चोपडा, रामचंद्र पाटील, मंडळ कृषी अधिकारी, हातेड, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव यांनी संयुक्त कायदेशीर कारवाई केली. सदर कारवाई ही माननीय जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद, मामु का अ, श्रीमती मिनल करनवाल मॅडम, माननीय संचालक गुनी श्री सुनील बोरकर, माननीय विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर, माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री कुर्बान तडवी, कृषी विकास अधिकारी पद्मनाभ म्हस्के यांच्या मार्गदर्शनानुसार करण्यात आली. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू आहे. News network, Shahada.